आणि आता बातमी ठाण्याच्या पावसासंदर्भातील आहे. ठाणे शहरामध्ये दमदार पाऊस सुरू आहे. सखल भागात त्यामुळे पाणी साचलेलं आहे. ठाणे शहरातील Vandana bus depot, Ram Maruti road हा पूर्ण रस्ता जलमय झालेला पाहायला मिळतोय. या पावसामुळे रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलेलं पाहायला मिळतंय. दरम्यान इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विकास काटे यांनी.
आज सकाळपासून ठाणे शहरामध्ये पावसाची रिपरिप सुरू असताना दुपारच्या सुमारास पावसाचा जोर वाढलेला आहे. ठाण्यातील वंदना सिनेमा या ठिकाणी नेहमीप्रमाणे आज देखील पाणी साचलेलं आहे. जवळजवळ 1 फुटाहून अधिक या ठिकाणी पाणी साचल्यामुळे याचा फटका जे काही वाहनधारक आहेत त्या वाहनधारकांना बसतोय. जे काही वाहनधारक आहेत हे वाहन काढताना त्यांची त्रेधा तिरपीट होत आहे. दरवर्षी वंदना सिनेमा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात पाणी साचतं. त्याच्या बाजूला जो काही पाणीचा नाला आहे या पाण्याचं निचरा न झाल्यामुळे याचा फटका वंदना सिनेमावरनं गावखेड्याकडे जे काही जाणारे ST bus आहेत त्यांना बसवत आहे. आपण बघू शकतो की काही जे काही दुचाकी धारक आहेत त्यांना देखील या ठिकाणी गाडी ढकलावी आणायला लागत आहे किंवा एक रिक्षा देखील अडकली आपण बघू शकतो. दरवर्षी पावसाळ्यात अशा प्रकारचा त्रास जे वंदनाच्या बाजूला राहणारे ठाणेकर आहेत त्यांना देखील होत असतो. Vikas Kate, Saam TV news, Thane.
तर आपण पाहतोय ठाण्यामधली ही दृश्य आहेत. ठाण्यामधल्या रस्त्यांना तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. दमदार पाऊस होतोय आणि त्यामुळे रस्ते जलमय झाले आणि त्यामुळे वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतोय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.